हे या ठिकाणी नंतर सहभागी. नंतर विशेषतः म्हणजे आमचे रवींद्र चव्हाण, म्हणजे ऑलमोस्ट बरेचसे म्हणजे पाच सहा त्यांनी केलं होतं. बट you know Bhavsar काकांचं म्हणजे आज इथे आलो आहोत म्हणजे ते एक म्हणजे आपण म्हणतो कृतज्ञता का, तर या दृष्टिकोनातून. सो त्याबद्दल भावसार काका, भावसार काकी आणि भावसार फॅमिली ही जी आहे हे एक म्हणजे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे एखाद्या म्हणजे म्हणतात ना की जो सद्गुरूने आता आपण उपासना यज्ञ इथे केला आणि हा जो उपासना यज्ञ आपण जो करतो आणि ती सद्गुरूंची जी आज्ञा कळलं की नाही, आणि त्या आज्ञेनुसार जो ह्या आपल्या जीवनविद्या मिशन नवीन नाशिक शाखेने जो उपासना यज्ञ घरोघरी जो सुरू केला, विशेषतः म्हणजे ऑफकोर्स कदाचित त्यांना आवडणार नाही, परंतु त्याचं नेतृत्व हे आमच्या सुनंदताई या ठिकाणी बसलेले आहेत प्रवचनकार, कळलं की नाही, नाही म्हणतायत त्या, बट you know एक कोणीतरी असं संघटक लागतं. ऑफकोर्स त्याच्यामध्ये इतर जे नामधारक त्यांचा अगदी पूर्ण मी म्हटलं ना, म्हणून भावसार काका आणि काकी हे एक उत्तम उदाहरण आहेत की जसं एक संघटना असते आणि त्याच्यामध्ये सक्रियतेने सहभागी होणारे जे नामधारक, त्याच्यापैकी एक उदाहरण म्हणजे आज ते रिप्रेझेंट करतात जे अनेक लोक या कार्यामध्ये जे you know आपलं योगदान देत असतात त्या दृष्टिकोनातून. आणि असं करता करता तो जो उपासना यज्ञ आणि त्याच्यातून त्यांच्या जीवनामध्ये जे काही एक म्हणजे म्हणतात ना की काही त्यांचं एक चॅलेंज जे होतं, कळलं की नाही, आपण पॉझिटिव्हली घेऊया, लक्षात आलं की नाही, ते जे चॅलेंज आहे ते चॅलेंज फेस करण्याच्या दृष्टिकोनातून त्याला हा जो उपासना यज्ञ तो त्यांनी म्हणजे काकीने अटेंड केला. आणि असं करता करता त्यांचं आता आज तुम्ही हे वैभव सगळं बघताय, कारण अगोदर सुद्धा आम्ही त्यांच्या एका या ठिकाणी तिथे अगोदर जिथे राहत होतं ते पाहिलं होतं. असं करत त्यांची जी मुलगी म्हणजे त्या स्वतः मोठ्या एका उडुपी हॉटेलच्या मालकीन आहेत, कोण मुलगी बरं का.
पेक्षा अनेक लोक एकत्र येऊन आपण जेव्हा या हा उपासना यज्ञ करणार, आणि उपासना यज्ञ म्हटले म्हणजे एरवी जसा यज्ञ असतो तसा हा सुद्धा यज्ञ. आता तिथे अग्नी असतो, तर इथे काय, तर सद्गुरू सांगतात भगवान नाम हे अग्निकुंड आहे, म्हणजे यज्ञकुंड आहे. जसं तुकाराम महाराज सांगतात, चाल केलासी मोकळा बोल विठ्ठल वेळोवेळा, तुझं पापची नाही ऐसे नाम घेता जवळी वसे, पंचपातकांच्या कोडी नामे जळता न लगे घडी, तुका म्हणे काळा रिग नाही निगती ज्वाळा. म्हणजे ज्या हरिनामाच्या ज्वाळा, देवाच्या नामस्मरणाच्या ज्वाळा आपण इथे निर्माण करणार, त्याने एक मंगल पवित्र वातावरण निर्माण करण्याची व्यवस्था या भगवान नामाच्या घोषाने होत असते. म्हणजे त्या यज्ञाने जे पवित्र वातावरण, सद्गुरू सांगतात सहस्त्रपटीने पवित्र वातावरण या उपासना यज्ञाने होतं. आणि हा उपासना यज्ञ कोणी करावा? सद्गुरू सांगतात कोणीही करू शकतो. कुठे करू शकतो? कुठेही करू शकतो. केव्हा करू शकतो? केव्हाही करू शकतो. म्हणजे चार लोक जरी एकत्र आले आणि एक लाख लोक जरी एकत्र आले तरी सुद्धा आपण हा उपासना यज्ञ करू शकतो. आणि हा उपासना यज्ञ केल्यावर आपल्याला काय मिळतं? तर सद्गुरू सांगतात अगणित पुण्य, म्हणजे पुण्याईची खैरात जर जीवनात आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या या उपासना यज्ञामध्ये सहभागी व्हा.
म्हणजे जीवनात जेव्हा जेव्हा आपल्याला चांगल्या गोष्टी घडत असतात, जेव्हा जेव्हा चांगलं मिळत असतं, तो आपल्या पुण्याईचा प्रभाव असतो आणि हे आपलं पुण्य वेळोवेळी खर्ची पडत असतं आणि खर्ची पडलेलं पुण्य भरून काढण्याचे जे अनेक मार्ग आहेत, म्हणजे रक्तदान करणं, देहदान करणं, अवयवदान करणं, वस्त्रदान करणं, अन्नदान करणं, हे ज्ञानदान, हे पुण्य मिळवण्याचे मार्ग आहेत. सद्गुरू सांगतात त्याच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ मार्ग म्हणजे देवाचं नामस्मरण करणं, म्हणजेच हा उपासना यज्ञ करणं. मी हरपला दिवसावा, जेथे नामघोष बरवा करती माझा. म्हणजे जिथे जिथे देवाचं नाव आवडीने, प्रेमाने, मनोभावे घेतलं जातं तिथे ज्ञानेश्वर महाराज सांगतात मी हजर असतो. तसंच बायबलमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे, if two of three gather together in my name there am I in the midst of them. म्हणजे एकापेक्षा अनेक लोक एकत्र येऊन जेव्हा देवाचा नामाचा घोष करतात, उच्चार करतात, तिथे मी हजर असतो. आणि एक कलेक्टिव्ह सबकॉन्शियस माइंडची एक ताकद म्हणजे जेव्हा अनेक लोक एकत्र येतात तेव्हा तिथे एक कलेक्टिव्ह सबकॉन्शियस माइंडची ताकद निर्माण होते आणि ज्या व्हायब्रेशन, जे पवित्र वातावरण इथे निर्माण होत असतं, आपले जर काही संकल्प असतील, काही अडचणी असतील, काही इच्छा पूर्ण व्हायच्या असतील, तर त्याला एक अनुकूल परिस्थिती, एक अनुकूल वातावरण या उपासनेने निर्माण व्हायचे. आणि त्याचं सुद्धा कारण आहे जे सद्गुरूंनीच सांगितलेलं आहे. म्हणजे ती आपण चाल एकदा काय ती बघूया. सद्गुरुनाथ महाराज की जय. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. या वेगामध्ये, या चालीमध्ये सद्गुरू ज्या चालीत बोलतात त्या चालीत जेव्हा आपण घेतो तेव्हा आपोआप प्राणायाम होतं. आणि एकवीस वेळा आपण या चालीमध्ये घेतली की एक साडेतीन ते चार मिनिटामध्ये आपल्या सहज विश्व प्रार्थना होतात. आणि शेवटी शंकर म्हणतो आशीर्वाद आणि शांतीपाठ घेऊन आपण नाममौन घेणार. आता नाममौनची सूचना सुद्धा सद्गुरूंनी वेळोवेळी प्रवचनातून त्या हरिपाठ या ग्रंथामध्ये सुद्धा केलेली आहे. त्याचं सुद्धा कारण आहे. ते कारण काय बघा की सद्गुरू जेव्हा सांगतात की डोळे बंद करा, जीभ टाळायला लावा, तिथेच धरून ठेवा, समोर पहा आणि मनात विश्व प्रार्थना म्हणा. आता याचे सुद्धा फायदे सद्गुरूंनी सांगितलेले आहेत. जी जेव्हा आपण जीभ टाळायला धरून ठेव सांगतो मनाला आणि देवाचं नाव घे किंवा प्रार्थना म्हण, म्हणजे मनाला आपण काम देतो, त्याच्यामुळे मन बाहेर जात नाही, जीभ चिटकवून ठेव म्हणजे तिथेच धरून ठेव. आणि सद्गुरू सांगतात जिथे बघायला सांगतो किंवा जिथे जीभ टाळायला चिटकवलं सांगितले ती योगिक सेंटर असतं. आणि जेव्हा अशी जीभ आपण धरून ठेवतो आणि मनातल्या मनात देवाचं नामस्मरण करतो तेव्हा जो श्राव निर्माण होतो तो आरोग्यासाठी चांगला असतो. म्हणजे एकापेक्षा अनेक फायदे या आपल्याला उपासनेमध्ये सहज होत असतात. तर असा हा उपासना आणि ही विश्वप्रार्थना का, तर सद्गुरू सांगतात इतरांच्या सुखात आपलं सुख लपलेलं आहे या सिद्धांताचा परिणाम साकारण्यासाठी सद्गुरूंना त्यांच्या दिव्य अवस्थेत स्फुरलेला दिव्य मंत्र म्हणजे विश्वप्रार्थना. कारण
देव तुकाराम. सद्गुरु श्री नारायण महाराज की जय. सद्गुरु श्री पै महाराज की जय. सर्व संतन की जय. वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव हरी. बजरंग बली की जय. विठ्ठल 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 पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. सद्गुरुनाथ. ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, तोडीला भवता ज्ञानदेव. ज्ञानदेव माझे सोयरे धायरे, जीवन निर्धारे ज्ञानदेव. माता ज्ञानदेव पिता, तोडील भवता ज्ञानदेव. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञान सद्गुरुनाथ महाराज की जय. वैकुंठी नामे मातृपितृ सर्वत्र पार चतुर्भुज नर होऊन गेले. ज्ञान गुणगम्य ज्ञानदेवा लागले, निवृत्तीने दिसले माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेणे काही. तया नरा लागले वैकुंठ जोडले, सकळई अंतरी धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी शाही शास्त्र निवडी, रिकामा घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येईल सार हरिविन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्ण संकल्प ठरले आहे. वृत्ती काळी. विठ्ठल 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 विठ्ठल. सद्गुरु देवं
परमानन्ददातारं जय जय सद्गुरुदेवं परमानन्ददातारं जय जय सद्गुरुदेवं परमानन्ददातारं जय जय सद्गुरुदेवं परमानन्ददातारं। विठ्ठल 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 आनंदाचा सागर, विठ्ठल विठ्ठल आनंदाचा सागर, विठ्ठल विठ्ठल आनंदाचा नियमा. शिल्पकार तूच आहे तुझ्या जीवनाचा, शिल्पकार तूच आहे तुझ्या जीवनाचा, शिल्पकार तूच आहे तुझ्या जीवनाचा. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव आरती ज्ञानराजा राघवे सागरात पाषाण तारिले तैसे कोपाने अभंग रक्षिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरुनामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुकिता तुळणे हरिपाठातून ज्ञानेशाचा संदेश गाईला, संदेश गाईला. नामाचा नंदादीप, नामाचा नंदादीप जगिया लाविला. स्वयंस्फूर्तीच्या दिव्यवाणीने सिद्धांत मांडिले, सिद्धांत मांडिले. अमृत तुषार संत रूपाने, अमृत तुषार संत रूपाने प्रगट झाले. श्रीनाथा जय नाथा सद्गुरुनाथा. विठ्ठल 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 विठ्ठल.
भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात.
कोर कमिटीला मी रिक्वेस्ट केली होती, विनंती केली होती की जेव्हा नाशिकचा दौरा होईल तेव्हा प्लीज माझ्या घरी उपासना ठेवला तर बरं होईल. तर सगळ्यात सर्वात आधी मी कोर कमिटीची कृतज्ञता व्यक्त करतो की त्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या घरी उपासना ठेवला. आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये सद्गुरू आहेत आणि सद्गुरू रूपात आपण सर्व आलेत आणि आपल्या सर्वांच्या पवित्र चरण चरणस्पर्शाने माझ्या माझी वास्तू अधिक पवित्र झाली आहे, अधिक पॉझिटिव्ह ऊर्जा आलेली आहे. म्हणून मी सर्वांचे मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. असंच आम आमच्याशी मा पाठीशी राहा, असेच आम्हाला आशीर्वाद द्या. विठ्ठल विठ्ठल एवढं.
सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज.